सिम्बा हुशार आहे ना? सिम्बा लय हुशार आहे आमचा. लय. हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी चांदणी आणि माझ्या डेली व्लॉग चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर <laughs> आज गणपतीचे सुरुवात झाली आहे. तर आज सगळीकडं कालपासून रात्रीपासूनच एवढ्या जोरजोराचे ढोल ताशे खूप वाजत आहेत. आणि पुन्हा आमच्या गल्लीत इकडनं माझी तर पहिलीच रूम आहे, त्यामुळे इथून पूर्ण गल्लीभर आणि स्टार्टिंग इथून करतात तेवढा आवाज येतोय. चला आता गणपती तर एवढं काय नाही त्याचं, तर एक आनंद पण आहे की गणपती आलेत म्हणून, आणि खूप छान वाटतंय. तर आता माझा चहा इथे रेडी आहे, या चहा प्यायला. आणि चला तर आज दिवसभरात काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. चला तर सकाळची सुरुवातच ही गणरायाच्या आगमनाने झाली आहे. तर आमच्या शेजारील आणि आमच्या गल्लीमधल्यांनी सगळ्यांनी गणपती आणलेले. काही जणांनी रात्री आणले तर काही जणांनी सकाळी आणले, पण ज्यांनी ज्यांनी आणले त्यांनी छान असे वाजवत आणले ढोल ताशाने. तर आज मी बनवणार आहे डाळ भात. त्यासाठी डाळ ही कुकरवर लावली. तर इकडे कुकर लावल्याच्या नंतर कुकरच्या शिट्ट्या होत असताना बापरे, त्यातून एवढं ओतू गेलं, एवढं माझं किचन खराब झालं. आणि इकडे माझं पाणी पण गरम झालेलं. तर हे असं काहीसं झालेलं. तुमच्यासोबतही होतं का असं काही? मला कमेंट करून जर नक्की सांगा. तर इकडे डाळ माझी शिजून झाली, त्याला छान असं मॅश केलं आणि नंतर डाळीला तडका दिला.
गणपतीचा पण दिवस असल्यामुळे सृष्टीचे पप्पा सकाळीच गेलेले, त्यामुळे.
त्यांना काही टिफिन दिला नव्हता. तर आज मी स्वयंपाक दुसरा बनवला असता, परंतु काल जी हरतालिकेची पूजा केलेली त्यासाठी आज नैवेद्य करायचा होता दही भाताचा, तर त्यासाठी भात बनवायचाच होता मला. तर म्हटलं चला मग भातासोबत डाळ पण करते, असा पण भात करायचा आहे तसा पण करायचा आहे. तर मग जास्तीचा बनवला आणि नंतर चला इथे छान असं दिवा लावला. तर सृष्टीने सगळ्या महादेव तोडून टाकलेला, सगळी पूजाची हालत बिघडून टाकलेली, तरी पण देवाला सॉरी बोललं, दिवाबत्ती केली आणि नैवेद्य दाखवला दही भाताचा. आणि नंतर चला तर बाहेर सार्वजनिक गणपतीची पूजा चाललेली वाटते, तर बामणाचा स्पीकरवर आवाज येत होता. तर म्हटलं चला आपलं घरात बसून आपल्याला ऐकायला तरी भेटतंय, ते तरी चांगलं आहे. आणि सृष्टीचं छान असं गन पावडर केलं.
सगळं सोड आणि लावायचं कसं सोडल्यावर? हा?
छोटं बाळ तिथं झोपलंय आणि मोठं बाळ इथं. मोठं छोटं बाळ, ए बाळ, छोटे बाळा इकडे बघ रे, बघ रे इकडे. आमचं छोटस बाळ आहे जे झुजू झोपलंय आणि मोठं बाळ आहे जे ए इथं झोपत आहे, किर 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 करतोय बाय. आणि ते जाऊन झोपलंय. त्याला वाटायला लागले माझा जुजू आहे. तुझा जुजू आहे हा? ए अण्णा तुझ्या जुजू झोपली आहे. थांब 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 थांब, आपण घेऊ हा तुझ्याकडून जुजू, आपण घेऊ तुझ्याकडून जुजू. जुजू जुजू दे रे आमच्या जुजू दे ग, दे आमच्या जुजू दे ग. हा तू नाही देईन आता सिम्बाला मारेन तुला. सिम्बा मारशील ना रे? फटके द्यायचे, मोठे झाले ना तो फटके देऊत आपण तिला. माझीच मांडी सापडली तुला झोपायला. जागा नाही आमच्या घरात, अजिबात जागा. आमच्या घरातली सगळी जागा संपली. आमच्या बेडवर पण जागा नाही, आमच्या मॅटवर पण जागा नाही, अजिबात जागा नाही. फक्त इथंच एक जागा आहे आत्ता जी रिकामी झाली आहे ना, कारण की सिम्बाने रिकामी केली आहे ती मॅट. इकडे सिम्बा गेलाय जुजू झोपायला. दिसला दिसला सिम्बा झोपलाय, मांडी रिकामी झाली आहे. आता कसं कसं करायचं तर हे असं करायचं आणि ब्लँकेट घेऊन खाड काय अगं काढ, जागा नाहीये तुला घरात, एवढीच जागा आहे, मला बसून ठेवायचं ना. आ मी बसले पाहिजे, मला झोपायला नाही भेटलं पाहिजे, माझ्या कमरेला आराम भेटेल ना. माझ्या कमरेला आराम नाही द्यायचा ना सृष्टी, मम्माच्या कमरेला आराम, माझ्या कमरेला आराम नाही भेटला पाहिजे. तुझं काही तिकडं हो, मला मांडी झोपायचं.
नाटक बघतायत ना, असे नाटक आहेत घरात. आणि आता एवढी थंडी वाजते हिला, ब्लँकेट ब्लँकेट घेऊन आली आहे. आता काय करशील? आता मी पप्पाला सांगणार मग. हा सांग सृष्टी, तुझा कट मारलाय दाखवलं नाहीस तू सगळ्यांना. दाखव तुझा कट दाखव. म्हणजे सृष्टीने हेअर कट केलाय, बॉय कट ना सृष्टी, बॉय कट आहे ना हा? का आर्मी कट आहे का? कुठला कट आहे सांग ना, सांग की, उठून सांग पहिला. झोप आली तुला? काय नाही, नाटक आहेत नुसते. सारखं ते असे करते. दिसतंय मला, तू खालून बघते. इथून बघत होतीस ना. झोप आली आता, मी बोलणार नाही. मी मी गप्प बसू ना मग, झोपणार ना तू?
तर हा आमच्या परिसरातला सार्वजनिक गणपती आहे. त्याच्या उजव्या साईडलाच मंदिर आहे, त्यामुळे तिथंच बाजूलाच बसवलेला आहे गणपती.
चला, हा टिफिन आलाय. या टिफिनमध्ये काय आहे आपण उघडून बघूयात. ओ भाई साहेब, याच्यात तर मोदक आहेत, गरम आहेत अजून, पाणी सुटलं गरमीने. खरंच खूप सुरेख झालं, एक नंबर.
तर सिम्बाला ना दोन चार दिवसापासून खूप गरगर करतोय, त्याला ना खूप सर्दी झाली आहे, असा पॅक झाला आहे. त्यासाठी डॉक्टरांनी त्याला वाफचं औषध दिलेलं आहे. तर तीच वाफ देण्यासाठी रात्रीच्याला बसले. त्याला तशी दोन टाईम सांगितली आहे, सकाळ संध्याकाळ. तर मग मी ही संध्याकाळच्या टायमिंगला देत होते वाफ त्याला. आणि दीदीचं चाललेलं इकडून तिकडं मिरणं. तिला सांगत होते त्याच्यापाशी बस, म्हणजे त्याला बरं वाटेल, तो तुला बघेल. पण तिचं काही नाही, नुसते इकडून तिकडून हिंडत होते.
बस खाली, खाली तर बस. बघ कशी वाफ निघते, दिसली का? बघ कसा घेते गोड गोजिरा, दिसला का? तू नको बघू. नाही राणी. अच्छा हा, तिथे तिथे पण देते तू नको. कसं घेतोय, छान आहे ना सिम्बा? हुशार आहे ना सिम्बा? लय हुशार आहे आमचा, लय हुशार आहे सिम्बा, लय वाफ.
बाई छान चिंबा, हात नको लावतो. हा बघ, तुला बघतोय, तुला बघतोय. ये इथं. हा, तू तिथं पकडते बयो, तरी बघ कशी पकडते.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.
छान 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 माझं पिल्लं.
त्याचसोबत सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओ.
बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलला परमिशन द्या. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.